कॅल्शियम, कॅल्शियम आणि कॅल्शियम. ऑस्टोपॉस एपेक्स लिक्विडच्या माहितीचा व्हिडिओचा प्रतिसाद तुमचा चांगला मला भेटला आहे. त्यासाठी तुमच्यासाठी अजून एक चांगल्या क्वालिटीचं आणि चांगलं रिझल्टचं कॅल्शियम तुम्हाला माहिती मिळावी म्हणून आज त्याचा व्हिडिओ बनवत आहोत.
कॅल्शियम लिक्विडचा वापर का करावा? कारण जनावरांचे दूध काढल्यानंतर त्याच्या शरीरातील कॅल्शियम आणि क्षारयुक्त घटक कमी होतात आणि आत्ताच्या चाऱ्यामध्ये पौष्टिक घटक मिळत नाहीत, म्हणून कॅल्शियम आणि मिनरल जनावराला भेटलेच पाहिजे. आणि चांगल्या कंपनीचे आणि चांगल्या रिझल्टेडवाले कॅल्शियम आणि इतर औषधे फक्त आपल्या महालक्ष्मीमध्ये बघायला मिळतील आणि याची माहिती आपल्या महालक्ष्मी चॅनेलवरतीच फक्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला ऐकल्यानंतर संपूर्ण माहिती घेतल्यानंतर व्हिडिओला मस्तपैकी लाईक करायचा आहे.
या कॅल्शियमचे फायदे आणि रिझल्ट एकदम मस्त बघायला मिळतोय. PROVICAL FORTE हे लिक्विड जनावराला आजारपणामध्ये आजारापासून दूर ठेवून त्यांना स्ट्रॉंग आणि ताकद द्यायचे काम करते. PROVICAL FORTE हे लिक्विड आपले जनावर वारंवार आजारी पडणे, वारंवार आजारी असणे किंवा शरीराने दुर्बळ असणे किंवा आपले जनावर सारखे आळसपणामध्ये असते म्हणजे आळशी आहे, अशा तक्रारींमध्ये तुम्ही PROVICAL FORTE हमखास वापरा आणि रिझल्ट वापरल्यानंतर बघायचं. PROVICAL FORTE liquid आपली गाय असो, म्हैस असो किंवा कालवडींना असलेल्या कायमची म्हणजे पिशवीची तक्रार असेल किंवा पिशवीला लागणारे घटक पुरवायचे काम करते. पिशवीची कोणतीही तक्रार असू दे, PROVICAL FORTE हे लिक्विड दूर करते. मग हमखास आपल्या जनावराला माजाव येण्याची तक्रार पूर्ण दूर होणार. जनावरांच्या शरीरातील मज्जातंतूतील समन्वयातील व्यवस्थापनेसाठी हे PROVICAL FORTE मदत करते. जर आपल्या जनावराला हाडाची कोणतीही शंका असेल किंवा शरीराने दुर्मिळ असेल किंवा पॅरालिसिस झाला असेल आपल्या जनावराला, तर तुम्ही PROVICAL FORTE त्याच्या शरीर सदृष्टपणासाठी वापरू शकताय. PROVICAL FORTE हे लिक्विड आपल्या जनावराची पचनक्रिया सुधारते आणि सुरळीत ठेवते. त्यामुळे जनावराला भुकेत वाढ होते आणि चारा खाण्यास मदत होते, म्हणजे चारा खाण्यास वाढ होते. ज्या जनावराला माजाव येण्याची तक्रार असेल किंवा काही शंका असेल, तुम्ही हमखास PROVICAL FORTE liquid वापरा आणि तुमची शंका दूर करा आणि रिझल्ट वापरल्यानंतर समजून येईल. आताच्या शेतकऱ्यांना मोठी जाणवणारी गोष्ट म्हणजे की शंका काय आहे, तर त्यांची शंका आहे की आपल्या जनावराच्या दुधाला फॅट कमी लागते. हेच प्रमाण वाढवण्यासाठी तुम्ही PROVICAL FORTE वापरा. आपल्या जनावराच्या दुधाला एस एन एफ आणि फॅट जर कमी लागत असेल आणि तुमचं जर मनात वाढवायचे असेल तर तुम्ही PROVICAL FORTE हे लिक्विड हमखास वापरा. वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट जाणवेल. आता घेऊया जनावर मालकांच्या मनातील मोठी शंका, ती म्हणजे आमच्या जनावराला दूध कमी आहे, दुधामध्ये वाढ झालेली त्यांना आवडेल, ही मनात मोठी शंका आहे. दूध वाढावे म्हणून आपण कितीही कष्ट केले तरी ते वाढणार नाही. का तर आताच्या वैरण्यामध्ये, चाऱ्यामध्ये, खाद्यामध्ये योग्य ते पोषक घटक नाहीत. म्हणून तुम्ही कॅल्शियमचा वापर करा आणि त्या कॅल्शियमचा वापर करण्यासाठी तुम्हाला PROVICAL FORTE हे लिक्विड मी सजेस्ट करतोय. PROVICAL FORTE आपल्या जनावरांचं दूध वाढवेल आणि दुधाचे प्रमाण वाढल्यानंतर, दुधामधली फॅटचे प्रमाण वाढल्यानंतर ना आपल्याला जास्त नफा मिळवून देईल. आणि असं नाही की जास्त महाग पण नाही, योग्य पद्धतीने वापरा, रिझल्ट बघा. योग्य रिझल्ट भेटल्यानंतर ना आपल्या खिशातील नफा वाढणार आहे. आपण नफा मिळावा म्हणून जनावर मोठी आणि जास्त घेत जास्त महाग घेतो आणि नफा मिळत नाही, त्यामुळे आपण दुग्ध व्यवसाय बंद करीत आहोत. असं करू नका. त्यांना योग्य मिनरल मिक्सचर, कॅल्शियम, इतर औषधे चांगल्या क्वालिटीची घेऊन वापरा. त्यासाठी महालक्ष्मी मेडिकलमध्ये यावं लागणार चांगल्या क्वालिटीची औषधे मिळायसाठी. तर या औषधे घ्या, चांगले जनावरांना जपा आणि जनावरांना सदृश ठेवा. आणि खरंच हे कॅल्शियम PROVICAL FORTE लिक्विड तुमच्या जनावरांचे दूध वाढवेल.
कारण यामध्ये आहेत एक कार्बोहायड्रेट्स एक लाख ऐंशी हजार एम जी बघायला मिळेल, दोन कॅल्शियम पस्तीस हजार एम जीमध्ये, तीन फॉस्फरस, फॉस्फरस आहे सतरा हजार पाचशे एम जी, चार झिंक एम एच ए ते आहे पंधरा हजार एम जी, कॉपर पाच हजार एम जी, सहा कोबाल्ट शंभर एम जी, पोटॅशियम आयोडेट शंभर M G, vitamin B twelve बघायला मिळेल ते आहे दोन हजार एम सी जी आणि यात व्हिटॅमिन डी थ्री बघायला मिळेल तीन लाख आयु. मग आता तुम्हीच सांगायचं आहे, एवढी चांगली चांगली घटके मिळून कॅल्शियम बनले असेल तर ते कॅल्शियम जनावराला दिले तर जनावराचे दूध वाढणार का नाही आणि शरीराने आणि मस्त आणि स्ट्रॉंग बनणार आहे. यातील स्पेशल गोष्ट म्हणजे सांगायचं झाली तर तुम्हाला बघायला मिळणारा एक किलो कॅलरीज आणि दुसरी किलो जुलेस.
या सर्व घटकांमुळे आपल्या जनावरांची एनर्जी वाढेल आणि संपूर्ण हाडाची तक्रार काढून दूर करून आपल्या जनावरांना मजबूत बनवेल, स्ट्रॉंग बनवेल. आणि याचा वापर बघायचा झाला तर एकदम सोपा आहे. आपले गाय असो किंवा म्हैस असो त्यांच्यासाठी दररोज शंभर एम एल वापरा. आणि कालवड असू दे, रेडे असू दे किंवा बारकं जनावर असू दे, त्यांना वीस ते तीस एम एल दररोज रात्री गेलं पाहिजे. आणि तुमचे जर शेळी पालन केले असेल, शेळ्यांसाठी मेंढ्यांसाठी रोज रात्री वीस एम एल द्यावे. हे PROVICAL FORTE लिक्विड आपल्या लाडक्या जनावराला कॅल्शियम आणि फॉस्फरसची कमतरता भासू देणार नाही.
PROVICAL FORTE लिक्विडची माहिती अगदी सोपी आणि मस्त वाटली असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनेलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे की नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील फक्त आपल्या महालक्ष्मी मेडिकल चॅनेलवर. आणि लागणारी सर्व औषधे महालक्ष्मी मेडिकल अंबाबाई मंदिर समोर कोडोली येथे घेणे आणि लागणारी सर्व औषधे येथे उपलब्ध आहेत. आणि असं नाही की आपण सांगतो एक आणि देतो एक, असं काही नाही.
चांगल्या कंपनीचे सांगून चांगल्या कंपनीचेच देणार. बाकीचे तसे करत असतील, आपल्या मेडिकलमध्ये तसं होत नाही. औषधे दिली जाणारे सर्व चांगल्या क्वालिटीची आणि चांगल्या कंपनीची असणार. फक्त आणि फक्त अंबाबाई मंदिर समोर कोडोलीत यायचं, महालक्ष्मी मेडिकलमध्ये यायचं, औषधे लागणारे सर्व घेऊन जायचे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.